नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आम्ही गेलो होतो ठाण्याला माझ्या सासरी आणि माझ्या सासूबाईंना भेटण्यासाठी. मुलांनासुद्धा आजीची खूप आठवण येत होती, पण यावेळेस ओलाने न जाता आम्ही गेलो होतो ट्रेनने, कारण रेवा मॅडमना आमच्या ट्रेननेच जायचं होतं, बसने ट्रॅव्हल करायचं होतं. इथे बघा, बसमध्ये एकदम मज्जा करते आहे. लकीली AC बस आलेली होती आणि चुकून आम्ही सगळे लेडीज सीटवरच बसलेलो होतो. पुढे मागे सगळ्या लेडीज सीट राखीव आहे, आम्हाला माहितीच नव्हतं. आणि मग यांना आणि ऋषिकेशला उभ्याने प्रवास करायला लागला. हे आमचं घर आहे आणि त्याच्या एंट्रन्सलाच हे बघा जांभळाचं झाड. आमच्या सासूबाईंचं खूप प्रेम आहे त्याच्यावर. आणि हे बघा, इथे स्वस्तिक ट्युशन लिहिलेलं आहे. माझ्या दिरांचे ट्युशन आहे, कॉमर्सचे क्लासेस आहे. आणि हा इकडचा आजूबाजूचा परिसर. पाणीपुरीची गाडी अजून चालू झालेली नाही आहे, संध्याकाळी चालू होते. आणि असा मोकळा असा समोरच रस्ता आहे, खूप वाहनांची सारखी रहदारी असते. आणि ते दुपारी जेवून आणि थोडा आराम करून आम्ही गेलो होतो संध्याकाळी माझ्या शाळेजवळ आणि शाळेच्या शेजारीच हे अय्यप्पा मंदिर आहे. तर मला रेवाला आणि ऋषिकेशला पुन्हा एकदा माझी शाळा दाखवायची होती. ऋषिकेशला याआधी दाखवलेली आहे. तर इथे बघा, इथे बाजूलाच अय्यप्पा मंदिर आणि माझी शाळा आहे. तर आज गर्दी होती अय्यप्पा मंदिरमध्ये बऱ्यापैकी. दर संध्याकाळी इथे गर्दी असते आणि आतमध्ये फोन अजिबात अलाउड नाही आहे, त्यामुळे बाहेरूनच हे मी थोडंसं शूटिंग केलं एकदम. आणि माझ्या शाळेचं मेन गेट थोडं ओपन होतं, त्यामुळे इथून आतमध्ये मी रेवाला दाखवली. माझ्या शाळेमध्ये लग्न, मुंजी आणि वेगळे वेगळे सोहळे होत असतात, सारखे कार्यक्रम होत असतात. त्यामुळे इथे बऱ्यापैकी आतमध्ये जागा आहे आणि मंडप वगैरे बांधलेला असतो. तर आता इथे बघा, रेवा आतमध्ये जाऊन बघत होती. कसा वाटला हा छोटासा vlog मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.